मिरज तालुक्यातील नांद्रे येथे शेतजमीन खरेदीच्या नावाखाली शिक्षिकेस 21,82,000चा गंडा घालण्यात आला आणि या प्रकरणी चौघांविरोधात ग्रामीण पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आला. बाळासाहेब मलगोंडा पाटील, अमोल बाळासाहेब पाटील, अभय बाळासाहेब पाटील, मनीषा महावीर चौगुले अशी त्या संशयितांची नावे आहेत. शिक्षिका कमल सज्जन पाटील यांनी फिर्याद दिली आहे. कमल पाटील या शिक्षिका आहेत. त्या बुधगाव येथील लक्ष्मीनगर येथे राहण्यास आहेत. नांद्रे येथील शेतजमीन गट नंबर 629च्या खरेदीपोटी वेळोवेळी धनादेश आणि RTGSद्वारे संशयित अमोल पाटील याच्या खात्यावर 21,82,000ची रक्कम दिली. अन्य संशयितांच्या सांगण्याप्रमाणे ही रक्कम देण्यात आली. त्यानंतर सदरची जमीन खरेदी करून देण्याबाबत फिर्यादी पाटील यांनी तगादा लावला. त्यावेळी संशयितांनी टाळाटाळ करीत ही जमीन अन्य व्यक्तीला विक्री केल्याचं समोर आलं. फिर्यादी पाटील यांनी आपली फसवणूक झाल्याचं समोर आल्यानंतर ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार संशयित चौघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.